कृष्णेचे पाणी आंधळी धरणातून माणगंगा नदीत प्रत्यक्षात सोडल्यानंतर दहिवडीत पोहोचताच आमदार जयकुमार गोरेंच्या उपस्थितीत माता भगिनींच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी आमदारांनी पाण्यासाठीची ही शेवटची निवडणूक असून येत्या काळात आपण औद्योगिकीकरणासह जगाशी स्पर्धा करू असे प्रतिपादन केले. यावेळी सर्वसामान्यांनी आनंदोत्सव साजरा केला.
मला वाटतं सहा महिन्या पाच महिन्यापूर्वी आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ते पाण्याच्या पूजनाला आले होते. आणि भाऊ, अनेक लोकांनी म्हणलं अरे ते पाणी धरणात आणलं होतं, ते खाली कुठं आलंय, ते नदीला कुठं आलंय. आता नदीला आल्यावर गपचूप गपचूप बघतायत, लपून लपून बघतायत नदीतनं पाणी. कोण या टोकाला बघतोय, त्या झाडातनं बघतोय, कोण कुठनं बघतोय. पण आता पाणी आलं हे त्यांनाही मान्य आहे. मी बऱ्याचदा म्हणलं पाणी आल्या सोडल्या सोडल्या भाऊ परवा दिवशी मी म्हटलं हे गडी म्हणणार हे पावसाचं आहे का काय, पण यांना शंका घ्यायची सवय आहे. पण या सगळ्यांना तोंड उघडायला जागा राहिली नाही. आज पाणी एवढं मोठं पाणी वाहतंय भाऊ, हे पाणी फक्त तीस टक्के आहे, वाहतंय हे पाणी तीस टक्के आहे. जेव्हा पूर्ण क्षमतेनं आपण पाणी सोडू तेव्हा हा पूल आपल्याला नवीन बांधायला लागेल भाऊ. या पुलातनं कुणाच्या खाल्लं पाणी जाणार नाही. तीसच टक्के पाणी सोडले आपण आता, त्यामुळं शंभर टक्के पाणी जेव्हा सोडू आपण तेव्हा प्रचंड मोठ्या ताकदीने पाणी वाहताना आपण सगळेजण बघू. मला याचा आनंद आहे. हे पाणी आता म्हसवडमध्ये देवापूर राजेवाडीच्या तलावापर्यंत हे पाणी जाईल. अनेकांना वाटत होतं दहिवडीत याला पाच दिवस लागतील, कोण म्हणलं बिलाला जायला तीन दिवस लागतील, पण सगळ्याचा अंदाज फोल ठरवला. सकाळी पाणी सोडलं, दुपारी चार वाजता बिलाला, दुसऱ्या दिवशी दहिवडी, तिसऱ्या दिवशी गोंदवल्या, चौथ्या दिवशी आज आपण बघतोय चौथा दिवस संपायच्या आत ते पाणी पळशीमध्ये पोहोचेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पण हे पाणी सोडत असताना जो मूळ जी पाणी योजना आहे, ज्या पाणी योजनेचं भाव आपण भूमिपूजन केलं होतं, बत्तीस गावांना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देणारी पाणी योजना ती येणाऱ्या तीस दिवसात आपण कार्यान्वित करतोय. जो शब्द आपण माण खटावच्या जनतेला दिला होता त्या बत्तीस गावांना पाणी दिल्याशिवाय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचा फॉर्म मी भरणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो, परमेश्वर आपल्या सोबत आहे. थोडस भाऊ अडचण होती, पंधरा वीस दिवस लेट काम होत होतं, तर निवडणूक वीस पंचवीस दिवसांनी पुढे गेली. म्हणजे जयकुमारच्या सोबत निवडणूक आयोग सुद्धा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं एवढे संकट आली, एवढे प्रसंग निर्माण झाले, प्रत्येक वेळी परमेश्वराने मार्ग काढून दिला. आणि परमेश्वराने पंचवीस दिवस लेट होतोय म्हणल्यावर निवडणूक सुद्धा लेट केली. आणि आपण बघतो येणाऱ्या पंधरा सप्टेंबरच्या आत दहिवलीचा जो नदीच्या पलीकडचा भाग आहे तो सगळा भाग, त्या भागातनं पाईपलाईन जाते, तो सगळा भाग पाण्याखाली येईल. आणि तुम्हाला सांगायला आनंद होतो, दहिवलीच्या एकाच बाजूने पाणी नाही, दहिवलीच्या दोन्ही बाजूने पाणी जाणार आहे. रानमळ्याला सुद्धा आपण दहिवली याच आंधळी धरणातलं पाणी आपण देणार आहे. तर दहिवलीतली एकही इंच जमीन भाऊ, ज्या पाण्यासंदर्भात भाऊनी मला पंधरा वर्ष दिलीप भाऊ आपण सांगत होता, दहा वर्षापूर्वी तुम्ही बैठकीत बसल्या सांगत होता, भाऊ या भागाला पाणी कसं मिळणार, या भागामध्ये आंधळी धरणाचा कॅनल आपण घेऊन या, अशा पद्धतीची भावना व्यक्त केली होती. भाऊ ते भावना आपण फक्त व्यक्त केली, पण आता ती पूर्ण.
तुम्हाला तुमच्या भावानं पाणी देऊन तुम्हाला गिफ्ट दिले का रक्षाबंधनाचं?
हो, खूप खूप मोठी गिफ्ट दिलेली आहे. आता ह्या दुष्काळग्रस्त भाग होता, पण जयाभाऊंनी खूप आम्हाला तीन दिवसापूर्वी आम्ही पाणी बघितलं. आता सुद्धा जयाभाऊ वगैरे पूजनासाठी आले, आम्हाला खूप आनंद झाला आणि पाणी बघून तर खूप आनंद झाला. हा माणदेश सुजलम सुफलम हो ही इच्छा आहे.
आज अ, मानगंगेला कृष्णामाईचं पाणी येताना दिसतंय आपल्याला.
हा,
या अगोदर मानगंगेला कृष्णेचं पाणी कधी आलं होतं का या अगोदर?
कृष्णेचं पाणी नव्हतं, पण कधीच किरकसालचं आलं होतं ना, त्यावेळेस फक्त होतं पाणी. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला पाहायचो पाणी. आम्ही धुणं धुवायला यायचो, गणपती बुडवायला यायचो, त्यावेळेला बघायचं पाणी. पण आता नाही नाही बघितलं, पाणीच बघितलं नाही आम्ही माणदेशला.
त्यानंतर पाण्याचा काय बघितलेलं का तुम्ही मानगंगेला? त्यानंतर कधी पाणी पाहिलं नक्की?
आत्ताच पाहिलं ना एवढ्या दोन तीन दिवसात जयाभाऊंनी आणलं, त्यामुळं
हे पाणी आणल्याचं श्रेय नक्की तुम्ही कुणाला द्याल?
जयाभाऊंना देऊ.
मग तुम्ही
एवढ्या पंधरा वर्षातून त्यांनी अथक प्रयत्नानं पाणी आणलेलं आहे इथं.
हे पाणी याच्या अगोदर माण खटावमध्ये आपल्याला अं, हिनवलं जायचं, तर आता नक्की काय परिस्थिती आहे पाणी आल्यानंतर?
हो, आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद खूप खूप ओसंडत आहे की बाबा आपण नदीला पाणी बघतोय, खूप खूप आनंद वाटतोय त्यामुळं.
मी मूळचा सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील लिंब गावचा. माझ्या त्या लिंब गावाजवळून कृष्णा नदी वाहते आणि ती एकदा पूर्ण आटली हे जेव्हा मी वर्तमानपत्रात वाचले तेव्हा मला खूप खूप वाईट वाटले. माझ्या डोळ्यात अश्रू वाहू लागले, कारण ते माझ्या आयुष्यातला पहिलाच प्रसंग. पण आज या कृष्णेचं पाणी मानगंगेमध्ये प्रवाहित झालेलं पाहिल्यानंतर जे अश्रू आहेत ते आनंद अश्रू आहेत आणि त्याचं श्रेय अथक परिश्रम करणं अथक परिश्रम करणाऱ्या जयकुमार गोरे भाऊ यांना आम्ही मानवासी देऊ इच्छितो.
कृष्णामाई आज मानगंगे मानगंगेला भेटायला आलेली आहे फक्त ही जयाभाऊंच्या आशीर्वादामुळे.
आणि हे पाणी आल्यामुळे सर्व शेतकरी, स्वतः मी किंवा अनेक लोक आज खुश आहेत.
त्या पाण्याचा दहिवडीकरांना काय लाभ होणार आहे?
ह्या दहिवडीकरांना ह्या पाण्याचा लाभ पिण्याचा होणार आहे, शेतीचा होणार आहे किंवा अजून काय धंद्यासाठी होणार आहे. त्यामुळे लोकांनी जी गरजू लोक होती त्यांचाही ह्याच्यापासून बऱ्यापैकी चांगला फायदा होणार आहे.
साधारण किती दिवसापासूनची प्रतीक्षा होती आणि त्या तुम्हाला आता स्वप्नपूर्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे, प्र- प्र- प्रत्यक्षात पाणी पोचले, त्याबद्दल काय सांगाल?
पाणी पोचल्याबद्दल तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि प्रतीक्षा तर आम्ही जन्मल्यापासून तर होतीच, पण आज ही प्रतीक्षा पूर्ण झालेली आहे. आमच्या उघड्या डोळ्यांनाच आम्ही पाणी बघ ही पाणी बघतोय. त्यामुळे
आज अ, आम्हाला समजतंय की राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सावतांची विहीर ही लगतच्याच बाजूला आहे, तर त्यांना त्या पाण्याचा काय लाभ होणार आहे किंवा काय विषय नाही?
हा, त्यांनाही बाळासाहेब सावंतांनी ह्या पाण्याचा शंभर टक्के लाभ होणार आहे, ह्याच्या पुढेही त्यांना होणार आहे. आणि जयाभाऊनी काय ही काय बोलतात त्याला, ही कुठल्या पक्ष राज पक्ष राजकारण वगैरे या पाण्यात कुठलेही आणलं नाही, त्यामुळे त्यांनाही त्याचा फायदा होतो.
आज जलनायक आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या कष्टातून दहिवडी या ठिकाणी आज हा पाण्याचा झरा वाहत आहे आणि माण तालुक्याच्या नदीला खळखळून पाणी आज बघायला मिळत आहे. काही वर्षापूर्वी म्हणजे कित्येक वर्षापूर्वी या नदीला फक्त दगड बघायला मिळायची. आज जयकुमार गोरे भाऊंमुळे आज आम्हाला पाणी बघायला मिळते. आमच्या लहानपणी आम्ही शाळेत असताना तिथं फक्त पावसाळ्यात पाणी बघायला मिळायचं, पण जया भाऊंमुळं आज ही पाण्याचं दृश्य बघून आमच्या सगळ्यांना समाधान झालंय. म्हणूनच दहिवडीतला एक सामान्य नागरिक म्हणून भाऊंचा शतशः आभारी आहे आणि भाऊंचं आम्ही स्वागत, अभिनंदन, भाऊंचे मन असे उपकार शेतकऱ्यांवर झालेले आहेत याच्या माध्यमातून, म्हणून आम्ही भाऊंचे शतशः आभार मानतो. आता विरोधक म्हणत होते जया भाऊंनी पाणी कसं आणलं नाही, काय कसं झालं नाही. काय काय विघ्न संतुष्ट लोकांनी त्यांच्या सरकारच्या काळात टेंडर थांबवली, पाणी येऊन दिलं नाही. पण नियतीने फेरा बदलला आणि शिवसेना भाजप देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, जयाभाऊंची नेतृत्वाखाली आज परत त्यांच्या छताला उभं राहून आमदारांनी टेंडर मंजूर करून आणून नदीला पाणी आणले. हे म्हणत होते नदीला पाणी येणार नाही, काय होणार नाही, पण आज नदीला पाणी बघायसाठी दहिवडीतले नाही तालुक्यातले विरोधक दहिवडीत पाणी बघायसाठी आलेत आणि त्यांनाही बघून जयफळाट झालाय, पण आतलं एक समाधान झालं, कारण त्यांची शेती पिकून त्यातलं उत्पन्न त्यांना मिळणार आहे. म्हणून विरोधक पण सुखावलाय, त्यांना पाणी मिळणार नाही. विरोधकातला माणूस पण आता आमदारांना मतदान करेल.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.